आपल्या हक्कासाठी तेव्हा फार पूर्वी म्हणजे एकोणीसशे आठ साली तेव्हा काय होतं की महिलांना मतदानाचा हक्क नव्हता, म्हणजे मतदान हे पुरुषांनीच करावं असं होतं. त्यासाठी सुद्धा महिलांनी आंदोलन करायला लागलं महिलांनी. आणि शिवाय न्यूयॉर्कमध्ये कापड गिरण्या होत्या मोठमोठ्या, तिथे महिला आणि लहान मुलं तिथे कामाला जायची. दिवसातले सोळा सोळा तास कामं करायचे ते, पण कामा एवढे तास कामं करून सुद्धा त्यांना पेमेंट अगदी अल्प होता. त्यासाठी एक महिला म्हणजे तिच्या मनात आलं, आपण एवढं काम करतोय, सोळा सोळा तास आपल्याकडून राबवून घेतात अक्षरशः. तेव्हा इंग्रजांची राजवट होती आणि इतकं जुलमी कारभार होता तेव्हा, म्हणजे महिलांना आणि मुलांना तर फारच एकदम हे होतं तेव्हा. आणि असं ते करायचे. म्हणून एक महिला एक खंबीरपणे उभी राहिली, तिच्या जोडीने मग इतर महिला उभ्या राहिल्या आणि तेव्हा त्यांनी ते आंदोलन केलं की आम्हाला सोळा तास नको, तास तरी कमी करून द्या, अदरवाईज आम्हाला पगार तरी वाढवून द्या, असं त्यांनी सांगितलं. अशा त्या महिला एकत्रित झाल्या. पण काही ते ते तेव्हाचं शासन काही त्यांना दाद देई नाही. पण महिला पण एवढंच म्हणजे त्यांचं ध्येय असं ठाम होतं, असं तुम्ही पण ठाम राहायचं, आपलं ध्येय एक जे आहे ना ते आपण मनात कायम ठेवायचं आणि त्या दृष्टीने पावलं उचलायची. तसंच त्यांनी केलं आणि मग तो एक दिवस उजाडला जेव्हा त्यांचं आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं. पण आपल्या हे म्हणजे युनोने केव्हा ते मान्य केलं, जेव्हा घोषित केव्हा केलं, एकोणीसशे पंच्याहत्तर साली युनोने, युनो म्हणजे संयुक्त राष्ट्र, यांनी ते घोषित केलं हा महिला दिन आठ मार्चला महिला दिन साजरा व्हावा हे घोषित. म्हणजे किती पिरियड गेला बघा, एकोणीसशे आठला महिलांनी आंदोलन केलं आणि ती घटना एकोणीसशे पंच्याहत्तरला डिक्लेअर करतात, म्हणजे हे किती अवधी गेला. म्हणजे महिलांना तेव्हा वागणूक कशी मिळत होती याचं हे ज्वलंत उदाहरण आहे की नाही, असं माझं म्हणणं. म्हणजे किती महिला म्हणजे आपल्या ध्येयासाठी एवढ्या झगडत होत्या, पण शेवटी एकोणीसशे पंच्याहत्तरला आठ मार्च हा महिला दिन डिक्लेअर झाला आणि तिथपासून ह्या महिला वर्षातला तो एक दिवस म्हणजे आपलं सादरीकरण करतात, करमणूक, एन्जॉय असं करतात. माझं म्हणणं काय आहे, आता तुमचे बचत गट आहेत बरोबर, म्हणजे या बचत गटाच्या महिलांनी एकत्रित यायचं, अगदी वर्षातून एक दिवस नव्हे, निदान दोन चार महिन्यातून तरी एकत्रितपणे यायचं. प्रत्येकीच्या अंगी काही ना काहीतरी कला असते, कोण चांगली गाणारी आहे, कोण एम्ब्रॉयडरी करणारी आहे, कोण कपडे शिवणारी आहे, असं सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रत्येकाने आपापल्याबद्दल आपलं मत सांगावं, म्हणजे मग इतरांना पण तेवढी स्फूर्ती येते असं मला वाटतं. महिला या पाठी नाही आहेत, महिला हुशार आहेत सगळ्याच बाबतीत, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, राजकारण. आता बघताना आपल्या देशाच्या पंतप्रधान पहिली महिला, पहिली महिला कोण होती आपली इंदिरा गांधी.
ए सारिका, तू ना सुरुवात पाठीमागून.
त्या तेव्हा आपल्या म्हणजे देशाच्या पंत एवढी सत्ता त्यांनी गाजवली.
केवढं राष्ट्र छान त्यांनी त्यांनी तेव्हा सत्ता केली आपल्या देशावर. आणि कसं सुव्यवस्थित, सुसंस्कृत, म्हणजे अशी ही महिला आहे सगळ्या क्षेत्रात. आता तेव्हा महिलांना शिक्षण म्हणजे महिलांनी फक्त उंबरठ्याच्या आतच राहायचं असं होतं पूर्वी, नाईन्टीन एकोणीसशे शतकामध्ये, एकोणीसाव्या शतकामध्ये. आता हे विसा एकविसावं शतक चालू आहे, पण तरीसुद्धा महिलेला दुय्यम दर्जाच आहे. महिला सगळ्या बाबतीत पुरुषांच्या बरोबरीने, मी म्हणते काकण पण पुरुषांच्या पुढेच आहे, पण दर्जा कसा मिळतो? दुय्यमच मिळतो. तो का? तर ही पुरुष प्रधान संस्कृती आहे. ही संस्कृती केव्हा जाणार पुरुष प्रधान? सेम सेम पाहिजे, महिला आणि पुरुष यांना दोघींना सेम सेम असं हे पाहिजे वागणूक. पण अजूनही महिला कुठे हो सुरक्षित? मुली शिकल्या पाहिजेत, असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, पण ती घराच्या बाहेर पडते, ती सुरक्षित हवी ना ती. आता ती कोर्सला कुठे जाणार? मा घरचे आपल्या लेडीज, आपली तिची आई किती टेन्शनमध्ये असते बा येईपर्यंत. अशी पण स्थिती काय काय ठिकाणी आहे. आणि महिला या सुसंस्कृत कोणामुळे? आपल्या त्या सावित्रीबाई फुले, त्या रमाबाई, खरोखर त्या काय तेव्हाच्या त्या बायका होत्या. म्हणजे मला तर अजून आश्चर्यच वाटतंय, म्हणजे त्यांनी एवढं डेअरिंग केलं, किती लोकांनी त्यांना त्रास दिला तेव्हाच्या काळी. म्हणजे.